ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
ज्योतिबाना शिक्षण आणलं हातात लेखन पाटी, ह्या पाटीच्या जोरावरती सांगे ज्ञानाच्या गोठी, ह्या पाटीच्या जोरावरती सांगे ज्ञानाच्या गोठी. बाबासाहेबांना अभ्यास केला हातात पुस्तक पेन, बाबासाहेबांना अभ्यास केला हातात पुस्तक पेन, ह्या प्यानाच्या जोरावरती लिहिलंय संविधान, ह्या प्यानाच्या जोरावरती लिहिलंय संविधान. चला मुलांना उशिरी नको रे शाळा शिक्षणाला, चला मुलींना उशिरी नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला.